तरुण उद्योजक आणि व्यावसायिक हे आपल्या जिद्दीनं नवीन मार्ग निवडत असतात. बीड जिल्ह्यातील पहिली चपाती मेकिंग मशीन जी एका तासाला 600 ते 500 चपात्या बनवत असते. मोठ्या मोठ्या इव्हेंटसाठी ताज्या चपात्या बनवण्यासाठी ही मशीनची यांनी राजस्थानहून मागणी केलेली आहे. तर जाणून घेऊया आपण बीड जिल्ह्यातील एक तरुण उद्योजक राम निपटे सर यांच्याकडून ही माहिती. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार, बोला.
तर हे जे मशीन आहे ते चपाती मेकिंग मशीन हे आपण कुठून मागवली किंवा याची प्रक्रिया कशी आहे ते आपल्याला थोडक्यात सांगा.
चपाती मेकिंग हे मी राजस्थानहून घेतलं आहे आणि विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये फर्स्ट आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, आणखी कोणाकडेच नाही.
हा, नाही कुणाकडे.
आणि मोठ्या मोठ्या इव्हेंटसाठी, उदाहरणार्थ लग्न असेल, म्हणजे वास्तुशांती, अखंड हरिनाम सप्ताह, यांच्यासाठी जे मोठे मोठे समजा लेडीज लागतात कामगारासाठी, कामगाराची खूप अडचण असते, त्या अडचण दूर करण्यासाठी आपण हे घेतलेले आहे.
हा, हम्म हम्म हा, हो, जवळ येऊन आपण पाहू शकता की कसे मशीन वर्क करत आहे. हा, तर हा जो आहे हो तवा हे काय आहे, म्हणजे भाजण्यासाठी गॅस आहे.
हा जो हा कन्व्हेअर आहे हा, तर प्रामुख्याने हा तवा आहे,
हा, हम्म
हा तवा आहे.
हम्म. या ठिकाणी भाजणार आणि प्रेस पण होणार का?
इथं आपण उंडा ठेवायचा फक्त. इथं उंडा ठेवल्याच्या नंतर इथं प्रेस होणार, हे असं असं प्रेस होतं.
हा हा, प्रेस, हा
ह्याला थोडं ऑइल लावायचं.
हा,
आता हे ह्याच्यात ती पाणी टाकले, ते ऑइल असतं ह्याच्यात, ऑइल ठेवायचं, हे असं लावायचं, एकदम कमी लागतं, मीडियम ऑइल लागतं.
हम्म. आणि जास्त लागते ऑइल का कमी लागते? खूप कमी लागते.
तर हे इथं ऑइल इथं टाकली चपाती इथून प्रेस होणार, खाली येणार ह्या बेल्टवर.
तर हम्म हम्म, बर,
तिथून आल्याच्या नंतर या इकडं
ये आली पुन्हा.
हे इथं हे जे तीन बर्नर आहेत, 1 2 3, 3 गॅस.
हा, 3 गॅसचे बर्नर आहेत.
हा, तर आता हे बघा इथे या कॅमेरामन इकडे.
हम्म, हा हा
आता इथं फर्स्ट आले, हा इथं पहिला बर्नर, चपाती इथं पहिल्यांदा इथं भाजणार, ह्याचे पूर्ण जाळ असतो इथं, इथं जाळ असतो पूर्ण.
हा, खाली खाली येऊन घ्या. हा हा, पूर्ण ठीक आहे.
तिथून आल्याच्या चपाती इथं पडते, इथून अशी जाते, इथून परत इथं खाली पडते.
हा, हम्म, बर, दुसरा बर्नर आहे गॅसचा.
इथं बी हा बर्नर आहे, हा सेकंड बर्नर, आणि तिसरा बर्नर हा इथे, तिथून इथं पडते, इथं फायनल चपाती बाजून बाहेर पडते.
हा, बरोबर आहे. हा हा, हम्म, बर.
ही अशी आणखी कन्सेप्ट आहे दादा.
आता अनेक लोकांचं म्हणणं आहे की गॅसवर चपाती भाजल्यानं काही साईड इफेक्ट किंवा खाण्यासाठी काय अडचणी वगैरे?
ना आपल्याकडे घरी गॅसच आहे ना, घरी का चुली थोडीच राहतात, 99% लोकांकडे गॅसच आहेत की, काहीच नाही साईड इफेक्ट, काहीच नाही साईड इफेक्ट.
हा, घरी गॅसच आहे. बर, हम्म, त्याच्यामुळे काही त्याचा परिणाम होणार नाही. आणि
घरी चुली, घरी आपल्यापाशी तवा असतो, इथं कन्व्हेअर आहे, आणि घरी आपल्याकडे माणूस असतो, तिथं हा रोबोट आहे.
हम्म, बर, हम्म, बर, रोबोट हातान.
म्हणजे रोबोट हा रोबोटच म्हणायचा, याला दुसरं काय.
हा, बरोबर आहे. हो, हम्म हम्म हम्म,
आता हा थकणार नाही, काही नाही. माणूस थकतो, आपण किती तास काम करू शकतो? 2 तास, 4 तास, 5 तास, ज्याची ज्याची कॅपॅसिटी तसं.
जवळ स्टॅमिना आहे किंवा हा, हम्म हम्म
आता हा रोबोट हा थकणार नाही ना, ह्याला फक्त गरज काय, लाईटची आणि गॅसची गरज आहे.
हम्म हम्म.
तुम्ही 24 तास चालू ठेवायला काय प्रॉब्लेम नाही,
कॅपॅसिटी किती तास चालण्याची आहे याची?
12 तास कंटिन्यू चालू शकतो, कंटिन्यू 1 मिनिट न थांबता 12 तास कंटिन्यू चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
कंटिन्यू चालणार, नो थांबता. आणि याला जास्तीत जास्त लाईटीची आवश्यकता का इन्व्हर्टरवर चालतंय?
नाही, इन्व्हर्टरवरती नाही, लाईटच लागते, इन्व्हर्टरवरती चालत नाही.
लाईटीवर फक्त. बर, तर सर याचा जे तुम्ही आता खर्च किती लागला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सुरुवातीला?
4,20,000 रुपये.
4,20,000. आणि कुठून मागवली आपण मशीन?
आता ही घेतली राजस्थानहून आपण.
राजस्थानहून का?
ज्यांना संपर्क पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याशी संपर्क करू शकतो.
संपर्क सुद्धा आहे.
आता दुसरं इथं आहे इथे हे बघा, तर याच्यामध्ये पहिल्यांदा अगोदर पीठ टाकायचं, इथे पीठ टाकायचं, याच्यामध्ये तेल टाकायचं, हे झालं चालू.
हा हा, हम्म हम्म, हे कशासाठी? पीठ तिंबण्यासाठी आहे का?
पीठ कालवण्यासाठी, आटा कालवण्यासाठी आहे.
चांगल्या पद्धतीने कालवलं जात आहे का?
100%.
आतापर्यंत कसा प्रतिसाद आला की बनवलेल्या चपात्या आहेत?
एकदम मी आता मशीन घेतले 2 महिने आलं, 2 महिन्यात मला रिस्पॉन्स चांगला आला आणि रिझल्ट एकदम 100% क्लिअर आहे.
बर, हा, क्लिअर आहे.
रिझल्टचे काहीच विषय नाही,
जिथं प्रोग्राम झाला तिथल्या लोकांचा, खाणाऱ्यांचा काय प्रतिसाद आहे?
काही नाही, एकदम चांगले आवडीने खातात लोक. आणि हाही चपाती आहे का त्याचा फुलकं तयार होतो एकदम अशी आपण एकदम प्रॉपर मोकळी तयार होते.
बर बर. बर, मोकळी तयार होते. बर, किती पीठ बसतं याच्यामध्ये?
आणि विशेष त्याचे एक टायमाला 5 किलो, एक टायमाला 5.
जवळपास 5 किलो बसतंय.
इथं उंडा टाकायचा, आपलं पीठ टाकायचं, तेल बिल याच्यात टाकायचं, पाणी टाकायचं आणि इथून झाल्याचं इथं येत, इथं उंडा टाकायचा
मिक्स होऊन त्यानंतर इथं काय करायचं? उंडा टाकायचा, तिंबलेलं पीठ या ठिकाणी टाकून, हा, नंतर या ठिकाणी हा,
टाकून. आता इथं ह्याची सेटिंग आहे, ही सेटिंग आहे. आता ही सेटिंग मागं पुढं केली की हा सेन्सर आहे, आपल्याला जी साईज पाहिजे चपातीची किंवा पुरीची ती इथं सेटिंग आपण सेट करायची.
हा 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 हा. पुरी सुद्धा बनवता येते का याच्यामध्ये?
पुरी पण होते,
ज्या ठिकाणी लग्नामध्ये कार्यक्रमात पुऱ्या पाहिजेत त्या ठिकाणी पुऱ्या बनवता येतात.
पुरी पण होते, पुरी पण होते.
छोट्या साईजचे कट होणार का इथं? आणि ते कटर आहे का?
आता हे बघा, आता मी सेन्सरला नुसता असा हात लावतो बघा, आहे का, असा हात लावला ऑटोमॅटिक सेन्सर काम करतो.
हा बघा, हा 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 हा, ब्लेड आहे.
हे त्याचं ब्लेड आहे, हे कट करतं. ज्यावेळेस हे कट करतं त्यावेळेस इथं फक्त इथं ठेवायचे आपण, इथं म्हणजे उंडा इथं ठेवायचा, उंडा ठेवलं की ऑटोमॅटिक कुठून भाजून
बर, चपाती उंडा ठेवायचा. हा, म्हणजे हे मशीन दोन पद्धतीने काम करते, पुऱ्या सुद्धा बनवते आणि चपात्या सुद्धा.
पुऱ्या आणि चपात्या दोन्ही काम करतात.
एका तासामध्ये किती पुऱ्या बनवतात जातात?
पुऱ्या 1000च्या पुढे जातील, 1000 पुढं.
1000 पुऱ्या. बर.
आणि आपण विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये असं आहे, आपण जे साईज सेट करणार ते सगळं रोबोट सिस्टम आहे.
हा
जी साईज आपण सेट केली तीच साईज येणार, त्याच्यापेक्षा कमी बी येणार नाही, जास्त येणार नाही.
हा, ॲक्युरेट गोल चपात्या तयार होणार.
प्रॉपर गोल. आता हे व्हील आहे बघा, आता हे व्हील आहे, आता हे व्हील कसं प्रॉपर गोल आहे त्याच पद्धतीने ती येणार, म्हणजे अशी तुमची एडी वाकडी येणार नाही, काही नाही, काही नाही.
हा, हो, त्याच पद्धतीने चपात्याची साईज येणार. हा, नाही नाही नाही, वाकडे तिकडे. तर आपण प्रेक्षक हो आणखीन पाहणार सरांनी व्हिडिओ पाठवल्यानंतर की पिठाच्या बनवलेल्या कशा येतात ऍक्च्युअली आणि फोटो सुद्धा. तर किती प्रोग्राम केले सर आपण याच्यामध्ये आणखीन?
आतापर्यंत मी आणलेले एक मशीन झाले 2 महिने, 2 महिन्यामध्ये मी 3 प्रोग्राम केले.
2 महिने. बर
हे आणल्याच्या नंतर 1 महिना ते पितळपाट असल्यामुळे मध्यंतरी 1 महिना बसूनच होती मशीन.
बर बर, ठीक आहे.
पण आता सध्या माझी ऑर्डर बघा पारगाव, तुम्हाला मी ते दाखवतो, त्या ठिकाणची ऑर्डर माझी ऑलरेडी बुक झालेली, तर मी तिथे जाणार आहे आता 17 तारखेला रविवारी.
हम्म हम्म, ठीक. बर. हम्म, बर बर.
तर ज्यांना बी समजा मशीन लागत असेल, हे बघा,
हा, हो आहे, ऑर्डर आहे सरांची.
हे
चालतं
अनिल नारायण पवार, मात्रेवाडी, चौसाळा मार्गे पारगावला, मात्रेवाडी.
चालतं, ठीक आहे. तर सर काय करा, ज्या प्रेक्षकांना हे मशीन बघायचे आहे किंवा कार्यक्रमासाठी बुक करायचे, आपला पत्ता, नाव आणि नंबर एकदा सगळं सांगा.
तर तुम्हाला जर समजा मशीन पाहिजे असेल भाड्याने, कोणत्याही लग्न कार्य असू द्या, तुमचं वास्तुशांती असू द्या, अखंड हरिनाम सप्ताह असू द्या, ज्यांना बी मशीन लागते किंवा ज्यांना बी मशीन घ्यायची असेल त्यांनी आपल्याशी संपर्क साधा.
हम्म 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 हम्म
माझा मोबाईल नंबर आहे 70 57 181 182, 181 182.
हम्म 70 57. आपलं नाव आणि पत्ता.
माझं नाव निपटे राम सर्जेराव, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
राहणार पिंपरखेड.
हां, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
तर सरांनी नंबर दिलेला आहे आणि त्या मशीन बद्दल माहिती किंवा जे कार्यक्रम असेल लागणार आहे सरांची ऑर्डर घ्या.
हे बघा, आता हा तवा गरम झालेला आहे.
आता हा हा, तवा गरम झालेला आहे.
तुम्ही प्रॉपर तुम्ही इकडून या, तुम्हाला इकडून या तुम्ही.
हे बघा, तुम्ही हात लावून बघू शकता, खूप गरम झाला.
हो, खूप गरम झालेला आहे तवा.
तर इकडे याचं टेम्परेचर असते
इकडच्या बाजून आपण पाहू शकता तिथं टेम्परेचर आहे आणि हे
इथं ते, आणि प्रॉपर त्याला व्होल्टेज आहे का 200च्या पुढेच लागतं.
हा
आता इथे 220 आहे, 219, 220 असं व्होल्टेज लागतं.
20 आहे. हा तव्यासाठी. हा बर.
हा, तव्यासाठी 220. आणि हा गॅस आहे, हा जो गॅस आहे हा भाजण्यासाठी असतो.
बर, चपातीचा हा 3 बर्नर आहे, 3 बर्नरवर चपाती उत्कृष्ट भाजून निघते.
हा गॅस तीन ठिकाणी उत्कृष्ट भागून तीन भाजण्यासाठी हा गॅस आहे. आणि लाटण्यासाठी फक्त हे आपल्याला टेम्परेचर.
प्रेशर मशीन आणि भाजण्यासाठी पण आहे. तर सर तुम्ही ही रिस्क कशी घेतली की तुम्हाला हे नवीन व्यवसाय करायचा किंवा माहिती नसताना सुद्धा की तेवढ्या ठिकाणाहून मशीन मागवणं आणि नवीन व्यवसाय डेअरिंग कसं काय आहे, तुम्ही कल्पना कशी आली?
हा, कल्पना अशी आली की जे मी जे वेगळंच काहीतरी करण्याचं असतं.
हा.
आता माझ्याकडे हेच नाहीये, माझ्याकडे ऑलरेडी झेरॉक्सचं दुकान पण आहे, तुम्ही तेही दाखवू शकता, जेणेकरून आमच्या तालुक्यामध्ये आणखी कोणाकडेच नाहीये.
हो हो. हा हा हा.
आमच्या तालुक्यात एकाकडे बी असे झेरॉक्सचं दुकान नाही चालते फिरते, ते दुकान फक्त माझ्याकडेच आहे झेरॉक्सचं.
चालतं फिरतं गाडीमध्ये सेट केलेलं आहे ह्या मागच्या गाडीमध्ये.
हा, तुम्हाला तेही दाखवा तुम्ही, कारण तुमच्या कॅमेरामॅनला ते सांगा, तेही दाखवा, जेणेकरून ही मशीन जी आहे हा कन्सेप्ट जेणेकरून कोणाकडे नसेल तर तो आपल्याकडे असावा, कारण वेगळं वेगळं काहीतरी असावं.
ठीक आहे, चालतंय. हा. असं नवीन काहीतरी उद्योग करायचा आपण ठरवलं होतं.
कारण कसं असतं, तुम्ही काहीतरी केलं की मी तेच करतो, मी काय तरी तुम्ही तेच करता, असं काहीतरी जे जे तुमच्याकडे नाही ते माझ्याकडे असावं.
काहीतरी वेगळं हा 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 वेगळं करायची जिद्द होती. आणि संपर्क कसा मिळाला या मशीनचा राजस्थान किंवा?
संपर्क, कारण लोक सोशल मीडियाला दोष देतात, लोक म्हणतात सोशल मीडियावर खूप काय असतात, चांगलं घेण्यासारखी बी आहे त्याच्यात.
हा वाईट आहे, गैरात आहे, चांगलं घ्या, नक्की नक्की.
आता तुम्ही शूट करण्यासाठी तिकडून इकडे माझ्याकडे आलात, चांगलं असल्याशिवाय तुम्ही आलात.
हो हो, चांगलं असल्याशिवाय, बरोबर आहे ना.
सोशल मीडियाला दोष देण्यात संपर्क आहे.
म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क मिळाला आणि तुम्ही ही मशीन घेतली.
प्रॉपर मी गेलो तिथं, तिथं डेमो घेतला, मी स्वतः तिथं चपाती खाल्ली आणि इथं बी स्वतः मी त्याचे प्रॅक्टिकल अनुभवला, त्यामुळे रिझल्ट चांगला त्याचा.
हा हा बर. तिथं लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
काय
व्यावसायिक जे बिझनेसमॅन आहेत राजस्थानचे वगैरे आपल्या लोकांसाठी व्यवसाय करण्यासाठी, व्यवसाय करायचा बस.
चांगलं चांगलं, काय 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 अडचण नाही. त्यांना काय व्यवसाय, त्यांना पैसा कमवायचा. अहो, त्यांना स्वतः पैसा, आता कसं असतं, मला बी पैसा कमवायचा, त्यामुळे मला गोडच बोलावं लागेल ना,
हे मॅन्युफॅक्चर तिथं स्वतः होते का अजमेरमध्ये? जावाच लागेल तिथं, बोलावं लागेल व्यवस्थित.
त्या गोष्टी करावं लागतात ना त्या.
हा बरं सर, आता तुम्हाला किती खर्च वगैरे किती निघाला का किंवा किती सुरुवातीच्या कार्यक्रमाचा कसा आहे तुमचा?
आता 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 3 कार्यक्रम, हा चौथा कार्यक्रम आहे.
बर
आणि ह्याच्या अगोदर ज्यावेळेस आणले त्यावेळेस आपले मराठी भाषेमध्ये त्याला पितृपाठ म्हणतात, त्यावेळेस पितृपाठ होता.
बर
एक महिना ते पितृपाठात काय कार्यक्रमच नसतात ना, त्यामुळे मशीन बंद होती.
बर
आता जसं जसं सोशल मीडियाच्या आधारे लोकांना माहिती व्हायला लागले त्यावेळेस लोक मला कॉन्टॅक्ट करतात.
बर. आपला चार्जेस कशा पद्धतीचे? समजा 600 माणसं आहेत किंवा 1000 माणसाचं जेवण आहे तर कसं?
तुमचं किती लोक असू द्या, तासावर नाही, माझी मशीन तुमच्या पैसे 12 तास राहणार.
हा तासावर असतं का आपला? हा बर,
12 तास माझा 4000 रुपये माझा चार्ज आहे.
12 तासाचा 4000 रुपये.
4000 रुपये तुम्ही किती किती चपात्या करा, काहीही करा, 12 तास चपात्या बनवा किंवा पुऱ्या बनवा, काही अडचण नाही, तुम्ही कितीही बनवा.
चपात्या बनवा आणि काहीही करा. ठीक आहे. हा
त्याच्याबरोबर 2 माणसं माझे राहणार, त्यांना पगार मी देतो.
म्हणजे एका दिवसाचा 4000 रुपये.
एक दिवसात 4000 रुपये 12 तासाचा.
तर चांगली चांगली गोष्ट आहे ना. मग जर समजा माणसाची तुलना केली आपण चपात्या बनवायच्या.
आता उदाहरणार्थ तुमच्या घरी जर समजा उदाहरणार्थ एक मोठं लग्न इव्हेंट जर ठरलं तर मिनिमम 2-2.5 हजार लोक आपल्याकडे कशी लोक येतात.
हा
मग तेवढ्या लोकांसाठी आपल्याला मिनिमम 10 बाया त्या चपात्या बनवण्यासाठी लागतात.
हो, मोठ्या इव्हेंट मध्ये नक्की नक्की लागतात. हो
मग 500 रुपये रोज आणि 10 बायाचे 5000 रुपये झाले.
हो,
बरं, 500 रुपये बायाचे, 500 रुपये प्रमाणे 5-10 बायाचे 5-5 रुपये झाले.
हम्म.
आता बाई जी चपाती बनवती प्रॉपर गोल बनवते का?
हम्म. नाही नाही, कमी जास्त होत राहते. हा.
कमी जास्त होती.
हम्म.
प्रॉपर चपाती भाजते का ती?
हम्म. नाही ना.
प्रॉपर चपाती भाजत नाही.
हम्म.
साहेब, त्याचं ॲव्हरेज काढलं मी.
हम्म.
आता ही चपाती आपण लेडीजने केलेली चपाती आहे.
हम्म.
एक चपाती लेडीजने जर केलेली असली तर एका चपाती मागे चतकोर चपाती आपली कशी खराब जाते, कशी जाते?
हम्म. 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 हम्म.
का तिचे कडी कोपरे हे भाजलेले असतात.
न भाजलेले लोक बाजूला काढून ठेवतात. हा.
मग मला सांगा, 2000 लोकांच्या मागे चतकोर चपाती खराब जरा,
हम्म. जास्त प्रमाणात चाललंय मग.
चतकोर चपाती जर खराब जर झाली तर तुमचं एक 50 किलो अन्न तुमचं उकांड्यावरतीच गेलं ना, कुठे गेलं?
हम्म. हम्म.
वेस्टेज गेले.
हम्म. हो.
बरं, 50 किलो अन्न वेस्टेज गेलं.
हम्म.
50 किलो अन्न बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागलं?
हम्म.
पीठ लागलं, तेल लागला, तुमचा गॅस लागला, पाणी लागलं आणि पैसाही गेला.
पीठ, तेल. हो. हम्म.
हा हे कुठे गेलं?
मेहनत लागली. हो. हम्म. सगळं वेस्टेज मध्ये.
उकंड्यावरती गेलं.
हा.
बरं, आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा भारतामध्ये अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, देवाप्रमाणे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
हम्म. सगळं अन्न हे देवाप्रमाणे आहे. हो, बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे मग मी हा विचार केला की बाबा आपण जर ही कन्सेप्ट जर केला ह्याच्यात अन्नाची नासाडी नाही.
तर वाटोळ होणार नाही, वेस्ट जाणार. Right right.
दुसरी गोष्ट, मनुष्यबळ कमी लागतं. जिथे 10 लोकांचं काम हे 2 माणसं करतात.
मनुष्यबळ कमी लागतंय. दोन माणसं करतात.
आणि विशेष म्हणजे न थकता, कुठलं थकणार नाही, काय नाही.
बर. मग हे लोकांना पण याचा फायदा आहे की 12 तासामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त चपात्या बनवू शकतात आणि त्याचे असे लिमिट नाही.
हो,
तुमचा फक्त 4000 रुपये चार्जेस आहे.
चार्जेस आणि 4000 रुपये चार्ज.
आणि दुसरं हा.
आणि फक्त मला जर डिझेल लागते गाडीला, आता माझी स्वतःची गाडी असल्यामुळे मी भाडं घेणार नाही, फक्त जाण्या येण्यासाठी मला डिझेल लागते, तेवढं मला डिझेल द्यायचे फक्त.
हा. स्वतःची गाडी आहे. हा, पोर्टिंगसाठी ते चालतं, ठीक आहे. तर तुमचं जे समजा विविध कस्टमर आहेत किंवा जे गिरायक आहेत किंवा ज्या लोकांना ऑर्डर करायची तर ते जाण्या येण्याचा खर्च आणि 12 तासाचे 4000 रुपये चार्जेस गॅस त्या बनवणाऱ्या प्रोग्रामवाल्यांचाच.
ते त्यांचंच असतं ना.
ठीक आहे. आणि
आता प्रोग्राम तुमच्या घरी म्हणल्याच्या साहित्य तुमचं जाणार नाही, फक्त सिस्टम माझं आणि माणसं माझं राहणार.
साहित्य, गॅस, पीठ सर्व त्यांचं. हा, सिस्टम. ठीक आहे. जे तरुण समजा जे उद्योजक आहेत किंवा तरुण विद्यार्थी किंवा शेतकरी मित्र जे जोडधंदा करण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांना तुम्ही काय सांगताल की अशा नवीन उद्योग करण्यासाठी डेअरिंग किंवा धाडस करणं आवश्यक आहे का?
कसं असतं माहिती आहे का, डेअरिंग केल्याशिवाय नाही बघा.
हम्म.
आपण जर म्हणू सक्सेस हो अनसक्सेस हो, काही नाही, डेअरिंग केल्याशिवाय पर्याय नाही, हा विषयच नाही.
हम्म. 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 पर्याय नाही.
आणि सगळ्यात मोठं आहे की आपली ही विचारधारा ही पॉझिटिव्ह असावी.
पॉझिटिव्ह असलं पाहिजे विचार,
कुठल्याही आपण व्यवसायाकडे बघतोय आपण सकारात्मकच बघत आहे.
सकारात्मक बघितलं पाहिजे. नक्की बरोबर आहे ते.
कारण काय होतंय, तर्क वितर्क लावले की माणूस कोणत्याच स्तराला पोहोचू शकत नाही.
पोहोचू शकत नाही.
मग एक तर ह्याच्यातून लॉस होईल किंवा प्रॉफिट होईल, पण लॉस जर झाला तर शिकायला भेटेल, प्रॉफिट जर झाला तर नाव होईल.
हम्म. हम्म. नक्की नक्की.
हा फरक आहे.
जिद्दीनं सरांनी सांगितल्याप्रमाणे की रिस्क घेतली पाहिजे आणि पॉझिटिव्ह विचार करून जिद्दीनं आपण वेगळा रस्ता निवडला पाहिजे.
तुम्हाला तुम्ही या इकडे आता ते माझं हे एक दुकान दाखवतो तुम्हाला.
चालतंय.
अभिषेक
तर या ठिकाणी पीठ तिंबण्याचे मशीन आहे आणि या ठिकाणी पुरी जे आपल्याला पुऱ्या लागतात बनवण्यासाठी, तळण्यासाठी, त्याचे पण कटिंग होते. ही ब्लेड आहे, हे सेन्सर आहे आणि त्याला सफाई करण्यासाठी, स्वच्छता करण्यासाठी सरांनी मशीन आणलेलं आहे दुसरं.
हे बघा, हे बघा, हेही दाखवतो तुम्हाला.
कारण का ते जे हे आहे बर्नर आणि ते घासण्यासाठी सरांनी काय केलं, ग्राइंडर मागवलेलं आहे.
कारण की हातानं वेळ लागतो आणि स्वच्छता लवकर होण्यासाठी ते ग्राइंडरला त्यांनी स्वतः बनवून घेतलेलं आहे. सर प्लेट ठीक आहे.
तुम्हाला मी दाखवतो ना आता.
नट वगैरे त्याला बसवायचा का नाही? हा ठीक आहे.
नाही नाही, काय गरज नाही.
तर स्वतः सरांनी त्यांच्या आलेल्या अनुभवातून हे नवीन इंजिनिअरिंग सारखंच एक बनवलेलं आहे की जर समजा आपल्याला हे तवा किंवा हे ब्लेड घासायचे आहेत पीठ लागलेलं स्वच्छता करण्यासाठी, हा तर हे बघा, हा हा
हे बघा, ज्यावेळेस चपाती इथं अडकते इथं असं फिरवायचं. हे बघा, हे तिथल्या इंजिनियरला सुद्धा माहिती नाही, हे सगळं माझं आहे, कारण मी बऱ्याच याच्यात मॉडिफाय मी स्वतः केलेत.
हा असं आहे का?
हा, चेंजेस मी हा जो पत्रा आहे इथला पत्रा जे जे आता इथून हा जो पत्रा काय होता माहिती का, त्या चपातीवरून लाटली जायची का, त्या चपाती प्रेस होऊन डायरेक्ट इथं अर्ध्यामध्ये यायची.
चेंजेस करून सरांनी हा हा हा
तर आता मी हा पत्र्याचा साईज कमी केला, कट केला, जेणेकरून चपाती ज्यावेळेस आली का इथं इथं येईल, म्हणजे एवढ्या जागेत चपाती भाजण्यासाठी आपल्याला चान्स भेटला.
कट केला, हा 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 जागेवर पडेल, हा हा चान्स मिळाला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, हा जो पत्रा आहे खालचा, हे बघा,
हम्म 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 त्या ठिकाणी एक पत्रा बसवलेला आहे सरांनी.
हे बघा, हा जो पत्रा आहे हा खूप बेंड होता, हा खूप बेंड होता.
हा हा हा
आता आवाज येतो का थोडा थोडा तुम्हाला आवाज येतो ना, टच होतो ना तो.
ना हो येतो ना, येतो. हा हा
ज्यावेळेस हा पत्रा असा बेंड होता खूप, ज्यावेळेस चपाती तिकडून यायची का इथे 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 पूर्ण इथे यायची.
हा हा निम्म्याच पुढे जाऊन पडायचे, भाजायला वेळ, हा जागेवर पडते.
मग आता चपाती तिथून ज्यावेळेस येईल त्यावेळेस इथे यायला लागला, म्हणजे एवढा वेळ तिथं भाजण्यासाठी भेटायला लागला.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट म्हणजे हा इथं तिसरा पत्रा, आता हा पत्रा बी असा खूप बेंड होता, ज्यावेळेस इथून चपाती यायची त्यावेळेस इथे यायची डायरेक्ट कुठे अर्ध्या सेंटरमध्ये.
हम्म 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 हम्म
मग ह्या पत्र्याला मी सरळ केलं आणि इथं कमी केलं, म्हणजे जेणेकरून तेवढा डिस्टन्स आहे का ते भाजण्यासाठी भेटायला लागला.
हम्म हम्म त्या चपातीला चांगल्या प्रकारे भाजण्यात यायला लागलं.
म्हणजे ह्याच्यामध्ये मी मॉडिफाय भरपूर स्वतःच्या मनाने जे जे मला योग्य वाटते ते मी केलं.
हम्म बर.
आता तुम्हाला दुसरा एक साईड बिझनेस दाखवतो आता, प्लस हे केटरिंगचं काम करतो, जेणेकरून हे दोन्ही कामं.
ते मशीनचे सुद्धा. हम्म
आता सध्या ऑफ सीझन असल्यामुळे मी झेरॉक्सची मशीन इकडे काढून ठेवली.
हम्म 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 हो हो
आता हे तिकडे बघा, तिकडे दोन्ही इन्व्हर्टरचं सेटअप केलं, जेणेकरून आपण खेडेगावात जरी गेलो लाईट जर नसली तर आपलं 12 तास आपलं काम चालावा.
काम चालू राहत आहे.
हा इथं प्रिंटर आहे, हे सगळं सिस्टम इथं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि ही जी मशीन आहे आता हे बघा, इथं ह्याच्यात ती मशीन मी इथं काढून ठेवली सध्या.
हम्म
ही मशीन आहे झेरॉक्सची मशीन, म्हणजे जेणेकरून मला ही मशीन आहे झेरॉक्सची,
हम्म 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 तर ती मोठी मशीन सुद्धा आतमध्ये राहते. हम्म
हा म्हणजे त्या दुकानामध्येच असते ती मशीन ती.
हम्म आणि त्यासोबत हे नवीन जे विविध प्रोग्रामसाठी ही मशीन मागवलेली आहे.
आता हे एक दुकान आहे आणि हे एक दुकान आहे.
हम्म हम्म
आता हे एक दुकान आपलं झेरॉक्सच आहे.
बर.
म्हणजे माणसाने एक ह्याच्यावरती डिपेंड कधी न राहता काही ना
व्यवसायावर अवलंबून न राहता आर्थिक साक्षरता बनण्यासाठी जोड व्यवसाय करणं आवश्यकच आहे.
काहीतरी माणसाने प्रयत्न करत राहणं हे तुम्हाला आवडतं.
हम्म बर. तर सर एक समजा आपलं वार्षिक जर उलाढाल विचारली तर तुमची मागच्या प्रवासातून किती उलाढाल होऊ शकते वार्षिक?
हा,
वर्षाला तुमची इन्कमचा जर आपण विचार केला कमी जास्त प्रमाणात.
नाही आता कसं आता ते धंदा आहे बघा, तर सांगता येत नाही.
हा हम्म हम्म हम्म
आता कसं असतं, धंदा कधी चढतो कधी उतरतो, धंद्याचं सांगता येत नाही.
मग त्यावेळेस आपली मानसिकता आपण आता आता सध्या आम्ही एक 10-15 दिवसाला बसून आहे.
बर.
मग आपण मेंटॅलिटी आपली स्थिर ठेवली पाहिजे. मग आता धंदा नाही, पोरांचा पगार आहे, लाईट बिल आहे, मग भाडं आहे दुकानाचं, मग आपण खचून जायचं नाही ना.
हो हो. हम्म. हो. खचून जायचं नाही. हम्म. हम्म. नाही नाही.
मग ह्याच्या अगोदर आपण कमवलेलं जास्त आहे ना.
आणि आपण मगाशी म्हणलात की बीड जिल्ह्यातीलच पहिली मशीन आहे, अशा आसपास कुठंच मशीन नाहीये.
नाही.
तर बघा, हे व्यवसाय सुरू करण्यात सरांनी धाडस केलं आणि विविध व्यवसाय करताना खचून न जाता पॉझिटिव्ह विचार ठेवावे असे सरांनी सांगितलं. सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीस आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. भेट.
त्याला मारला असतं, सीतेला नेऊ दिलं नसतं. राम म्हणले, जटायू, माझ्यासाठी तो प्राणाचा त्याग केला, तू धोक्यात घातला, मी तुला जिवंत करतो. माझ्यामध्ये सामर्थ्य आहे. कोणतं? तीन प्रकारचं सामर्थ्य आहे. तर महाराज, अशा प्रकारचं सामर्थ्य माझ्याजवळ, मी तुला जिवंत करू शकतो. रामा, आता किती जरी जिवंत केलं तरी आज ना उद्या मला मरावंच लागणार आहे, पण रामा अशी वेळ पुन्हा येणार नाही. अहो, मी किती भाग्यवान आहे रामा, तुमच्या पित्याला राजा दशरथ आला, तुमची मांडी मिळाली नाही मरायच्या टायमाला, पण मी भाग्यवान आहे की आज मरायच्या टायमाला तुमच्या मांडीवर माझ्या हाताने मी मारतो. तो विचारी होता, त्यांनी विचार केला, या दुष्टाच्या हाताने मरून नरकाला जाण्यापेक्षा रामाच्या हाताने जर मी मेलो तर मला मोक्ष मिळेल. त्यांनी सांगितलं, <laughs> रावणा, या तुझी गंमत पाहिली, काय म्हणतोस काही नाही, मी मामा असून मला मारायला उठला तो म्हणला, मी सख्या बापाला क्षमा केली नाही, तुम्हाला काय, तुम्हाला सुद्धा माणूस नाही. रावणा, धैर्य पाहिलं तुझं, चल म्हणले, काय व्हायचं ते होऊ दे, येतो बरोबर, पण मला सांग काय करायचंय. त्यांनी सांगितलं, आधी ते विमानात बसा. विमानात बसले, निघाले. महाराज तिथं विमान थांबवलं. मामा, तुम्ही आता काय करा, सुवर्ण मृगाचा वेश धारण करा. सुवर्ण मृगाचा वेश धारण हरण बना आणि तिथे पंचवटीच्या जवळ जा. सीतेनं पाहिलं की रामाला म्हणेल, या तुम्हाला कातड काढून द्या, याला मारा. मग राम तुझ्या पाठीमागे येईल, तू लांब रोटावून दाखवून लांब ये रामाला, आणि मग सीतेला पळवून असं ठरलं.
3च्या पुढे 3:15 3:15.
सुवर्ण मृग बनला. सीतेनं पाहिलं रामाला, ओळखच नाही. राम बाबा बाहेर यायला.
बस, अब जितना डालना डाल दो पानी. सर, अभी पानी डालते. ऑसम ऑसम, एकदम सही एंगल है ना.